जसं म्हटलं जातं की मृत्यू जसा समीप येतो तसं काही जण म्हणतात की गेलेल्या काही जण त्यांना दिसायला लागतात. म्हणजे कोणी म्हणतं की मला माझी आई दिसतीये किंवा गेलेल्या व्यक्ती त्यांना जाणवायला लागतात, दिसायला लागतात आणि त्याच्यानंतर लगेचच आपल्याला बातमी येते की ती व्यक्ती निवर्तली आहे. तर हे काय आहे? असं खरंच होतं का? आणि होत असेल तर का होतं?
मुळातच कसं आहे, आता हे थोडंसं समजून घेण्यासाठी व्यावहारिक उदाहरण बघूया आपण. मी जेव्हा मृत्यूच्या शय्येवरती आहे आणि मी माझ्या आईवरती आयुष्यभर प्रेम केलं आहे, माझ्याहीपेक्षा जास्त विश्वास माझा माझ्या आईवर आहे, तर माझ्या मृत्यूसमयी मला माझी आई दिसायला लागते. आता का दिसते ती मला? तर मी अशा एका प्रवासाला चाललो आहे, अशा एखाद्या ठिकाणी चाललो आहे की जिथे मला माहीतच नाही आहे काय सुद्धा, हा प्रवास नक्की काय आहे, हे ठिकाण नक्की काय आहे, मला माहीतच नाही आहे. त्याच्यामुळे मी अशा ठिकाणी जाताना मला योग्य मार्गदर्शक, मग योग्य म्हणजे कोण? माझ्यापेक्षा माझा विश्वास ज्या व्यक्तीवर आहे अशी व्यक्ती जर माझ्या ह्याच्यामध्ये मार्गदर्शक म्हणून पाठवली तर मी तिच्याबरोबर नक्की जाईन. जसं आता ते यमदूत असं म्हटलेलं आहे आणि ते चित्रपटांमध्ये दाखवतात मिशा वाढलेले आणि असे खुखार लोक मला घ्यायला येत आहेत. मी अशा ठिकाणी चाललोय ज्याचं मला माहिती नाही, माझा प्रवासही मला माहिती नाही आणि मी अशा भीतीदायक व्यक्तीबरोबर जाईन का? तर ॲक्च्युली जाणारच नाही. माझा या माझ्या देहावरती आयुष्यभर प्रेम केलं आहे मी, तो सोडायचा आहे मला आणि कुठेतरी जी गोष्ट माहीतच नाही आहे मला अशा प्रवासाला निघायचं आहे मला, तर मी भीतीदायक माणसांबरोबर जाईन का मी माझ्या प्रेमाच्या व्यक्तीबरोबर जाईन? तर मी माझ्या प्रेमाच्या व्यक्तीबरोबरच नक्की जाईन जिच्यावर मी माझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यापेक्षा जास्त प्रेम केलं होतं. माझ्या 4 व्यक्ती असतील, 2 व्यक्ती असतील, कोणीही असेल, ज्यांच्यावरती माझा माझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे, ज्यांचा शब्द मी आयुष्यभर पडू दिला नाही आहे, अशीच व्यक्ती मला दिसायला लागते. बरं, मला दिसणारी व्यक्ती, आता इथे परत प्रश्न असा येतो की तो आत्मा आहे, मग तो देह कसा? तर माझ्या स्मृतीतली माझी आई कोण आहे? तर ती त्या देहामधली आई आहे, म्हणून मला त्या देहासारखा तो आत्मा दिसायला लागतो. मग ती व्यक्ती म्हणते, अरे माझी आई दिसते, अरे माझे काका आलेत, माझा अमका आलाय, माझा तमका आलाय. हे जे दिसतायत ना, या व्यक्तींवरती त्या व्यक्तीने सगळ्यात जास्त प्रेम केलं, त्यांची आज्ञा मानली, त्यांचा शब्द पडू दिलेला नाही. म्हणूनच ते जेव्हा जाताना त्याला चल म्हणणार आहेत ना, तेव्हा तो जाणार आहे. म्हणून ही व्यवस्था केली आहे त्या विश्वव्यवस्थेने.